मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मी नेहमी व्हिडिओ पाठवत जाईल, ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील आणि तुम्हाला व्हिडिओचा आनंद मिळेल, व्हिडिओचा अंदाज मिळेल, अभ्यास मिळेल. सो तुमचं जे काय असेल ते त्याच्यातून तुम्हाला एक वेळ टाइमपास होईल किंवा तुमचा जो काही टाइम स्पेंड होईल तो नक्की होईल. त्याच्यासाठी आपलं चॅनेल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी कशा संदर्भातला बनवलेला आहे किंवा व्हिडिओच्या टायटल थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलेलं आहे की मी व्हिडिओ नक्की काय बनवलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात काल 288 जागांच्या विधानसभा मतदारसंघांचा निकाल लागला आणि महाराष्ट्र हा पूर्णपणे हादरून गेला. या महाराष्ट्राची खरी वाटचाल कुठून कुठपर्यंत होती, परंतु कालचे निकाल आल्यानंतर समजलं की या महाराष्ट्रामध्ये खूप काय मोठं तरी एक कारस्थान तरी झालेले किंवा लोकांचे मन वळालेली आहेत. जे काय झालं असेल ते आपण कायदेशीर या गोष्टींमध्ये जास्त न पडता आपण मुद्द्यावरती येऊया. मित्रांनो, मागच्याच 4 महिन्यापाठीमागं महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक झाली होती आणि त्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये महायुतीचा पूर्णपणे सुपडा साफ झालेला होता. एक खासदार सोडला तर मराठवाड्यात त्यांना एकही कुठेही आपलं खातं खोलता आलं नव्हतं, ना भाजप, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना. फक्त एक संभाजीनगरचा खासदार अपवाद सोडला तर कुठेही मराठवाड्यामध्ये महायुतीला आपलं खातं ओपन करता आले नव्हतं. पण मित्रांनो, यावेळेस मात्र महायुतीनं आपलं खूप मोठं औदार्य दाखवलं आणि खूप मोठा विजय मिळवला. पण मित्रांनो, त्यावेळेस jarange पॅटर्न हा एक नावारूपाला आला होता. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला, त्यांच्या महिलांवरती लाठीचार्ज झाला, त्यांच्या महिलांची डोके फोडण्यात आली आणि हेच वादळ संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलं. आणि त्याच्यानंतर जरांगेंनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा केला आणि निवडणुकीच्याच टायमाला सगळ्या पद्धतीनं त्यांनी जो काही त्यांचा सुप्त संघर्ष आणि गुप्त बैठका घेऊन जो काही सुपडासाप त्यावेळेस केला होता भाजपचा, तो सुपडासाप हा मनोज जरांगे पॅटर्न चालल्यासारखं चालला असं त्या ठिकाणी हे केलं होतं. कारण बीडची जागा असेल, नगरची जागा असेल, लातूरची जागा असेल, धाराशिवची जागा असेल, अशा भरपूर जागा, मराठवाडा, विदर्भ सगळीकडेच सगळं झालं आणि तिथं जरांगे पाटलांना त्याचं क्रेडिट देण्यात आलं की त्यांनी जरांगे पॅटर्न हा ठिकाणी राबवला. पण मित्रांनो, कालच्या निवडणुकीमध्ये हाके पॅटर्न सुद्धा चाललेला आहे हे अनेकांच्या लक्षात आलेलं नाही किंवा अनेक जण ते ॲक्सेप्टही करत नाहीत, ना सत्तेतले करतायत ना विरोधातले करतायत. कारण लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सुद्धा एक लढा उभारला, ओबीसींसाठी लढा उभारला आणि त्यांनी सगळ्यांना अंगावरती घेतलं. त्याच्यामध्ये जरांगेंना घेतलं, त्याच्यानंतर संभाजी महाराजांना घेतलं, संभाजी छत्रपती महाराजांना घेतलं, सगळ्यांना घेतलं.
पण कुठेतरी ओबीसींचा लढा त्यांनी शेवटपर्यंत नेला असं म्हटलं जातंय. त्याच्यामध्ये त्यांनी छगन भुजबळांना सपोर्ट केला, त्याच्यामध्ये त्यांनी धनंजय मुंडेंना सपोर्ट केला, पंकजा मुंडेंना सपोर्ट केला. म्हणजे एकूणच त्या ज्या लाईनमध्ये जी सगळी लोकं होती त्यांना सगळ्यांना हाके पॅटर्ननं सपोर्ट केला आणि तो पॅटर्न इतका चालला की सर्व ओबीसी एकत्र झाले, मराठ्यांतलेही काही लोक एकत्रित झाले आणि jarange फॅक्टरला कुठेतरी तोडीस तोड उत्तर देण्यासाठी किंवा jarange फॅक्टरची हवा काढून घेण्यासाठी हाके पॅटर्न हा ठिकाणी उपयोगी पडला. परंतु हाके पडले धनगरांचे नेते, धनगर समाजातले, सो त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल कोणी इतकी बोलत नाही ना, त्यांना कोणी ते क्रेडिट देत नाही आणि कोणी देऊ इच्छितही नाही. पण माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन असं आहे की हाकेंनी जो काही लढा उभारला त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त त्यांनी लक्ष घातलं आणि त्याच मराठवाड्यामध्ये ओबीसी एकत्र झाले आणि झालेले एकत्र ओबीसी यांनी इतकं मोठं राजकारण केलं की त्या ठिकाणी संदीप क्षीरसागरांची जी जागा होती मराठवाड्यातली, ती सुद्धा त्यांची जागा इतकी घासून आली, इतकी धोक्यात आली की त्यांना सुद्धा समजलं नाही नक्की झालं काय आपल्यासोबत. कारण ज्या पद्धतीने त्यांनी लोकसभेला सोनावणे, जे बजरंग सोनावणे राष्ट्रवादीचे खासदार आहेत, यांना जे लीड दिलं होतं ते लीड लांबच राहिलं, त्यांना त्यांचंच मतदान कापता कापता नको झालं. म्हणजे समजा की कशा पद्धतीने तिथला ओबीसी घटक पूर्णपणे फिरलेला होता, ओबीसीने पूर्णपणे ताकद आपली यांच्या बाजूने उभी केली आणि कशा पद्धतीने ओबीसीने आपला तिथला सगळा प्रपंच हाकला हे आपण पाहिलं. त्याच्यामुळे लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना सुद्धा ते क्रेडिट दिलं पाहिजे. त्यांनी सुद्धा जो लढा उभा केला, त्यांनी डायरेक्ट लोकांना अंगावरती घेतलं, वेळप्रसंगी त्यांच्यावरती हल्ले झाले तरीही तो माणूस मागे सरला नाही. परंतु आज दुर्दैव आमचं असं आहे, समाजाचं असं आहे किंवा त्यांचं असं आहे की त्यांचं कोणी याच्यामध्ये नाव घेत नाही. तर मित्रांनो, jarange पॅटर्न जसा चालला तसाच हाके पॅटर्न चालला की नाही चालला की हे फक्त हवा आहे, हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.